हा.
आणि शेतकऱ्याचा सगळा भोसडा वासून दिलाय.
अत्याचार.
काय केलं पाहिजे?
काय करायला पाहिजे आता?
कांद्याचं मार्केट डाऊन डाऊन, टमाट्याचं मार्केट डाऊन, काय केलं पाहिजे?
सरकार बदललं आणि इकडे मार्केट पडलं मग.
हो, काय असं चालेल का?
काय कॉम्बिनेशन काही कळा.
जगाचा पोशिंदा आहे आणि जगाचा पोशिंदाच सरकारचं लक्ष नाही.
बरोबर आहे. काय कॉम्बिनेशन काही कळा ना. सरकार बदललं का मार्केट बदललं?
काहीच नाही.
ठीक आहे, चालेल, चला. काय अपेक्षा आपली आजची, काय भाव जाईल?
काय नाही, 250-300 रुपये इतका अशी अपेक्षा आहे.
पण खाली व्हायला पाहिजे बा ते रेटमध्ये.
खाली व्हायला पाहिजे, पण कोणी येतच नाही ना.
डिम.
150 रुपये मागू राहिली. मग त्याच्यात चांगलं काहीतरी करा ना तुम्ही.
आता त्याच्यामध्ये काय करणार, सांगा सांगा बरं आज.
मग तुम्ही सांगायचं की 500 रुपये लावा.
दोन दिवस सरकार स्थापन झालं आणि एवढी मंडी डाऊन झाली म्हणजे काय म्हणायचं?
देवेंद्र फडणवीस परत मुख्यमंत्री झालाय.
म्हणायचं आता?
कमीत कमी जे आहे त्यांच्याच ठिकाणी, शेतकरी ज्याच ठिकाणी त्याच ठिकाणी राहणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. फक्त मुख्यमंत्री चेंज झाला आता.
मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री झाला, दुसरं काय झालंय?
तेच तेच. आणि लगेच इकडे मार्केट पडलं असं.
अहो, पडलं. तिकडे त्यांनी ऐका ना, तिकडे त्यांनी शपथविधी घेतल्या, इकडे घातला शेतकरी.
तसं म्हणा काहीतरी पण. योगायोग म्हणा, काहीतरी झालं.
काहीतरी योगायोग झाला.
झाला त्यांचा काहीतरी.
बरोबर आहे.
लोकांना, शेतकऱ्यांना म्हणा झालं ना, पहिले दिवस आले का काय?
अच्छे दिन आ गए अभी.
आजचे दिन आ गए.
आजचे दिन येणार नाही.
नाही है.
हेच ना आजचे दिन मग.
नाही येणार.
ठीक आहे, चालेल.
द्या कमळाला मतदान अजून तुम्ही.
<laughs> नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचं 20 किलोसाठीचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक बऱ्यापैकी आहे आज पण. बघू शकता तुम्ही, अजून पण गाड्या येऊ राहिले दिंडोरी तालुक्यातल्या. बघू आता मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताची लेवल, दुपारची लेवल धरून आहे का त्याच्यापेक्षा वाढली की कमी झाली, या आपण जाऊन बघूच. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजची सरासरी बाजारभाव. 350 मागितलं का? ठीक आहे, चालेल, चला. काय भाव मागितला? 250-300 रुपये. कुठला माल आहे? पिंपरखेडचा. व्हरायटी कोणती? 225.
225 आहे, माल जुना झालाय.
आवरत आले प्लॉट. ठीक आहे, चालेल, चला. नंतरचे काय लागवड आहे? चाल.
नवीन चालू झाले.
नवीन कोणत्या व्हरायटी चालू आहे?
नवीन आता 225 झाले.
225. ग्राफ्टिंग आहे साधी?
ग्राफ नाही, साधी.
चालेल. काय हो मागितलं काका? डाऊन आहे. ठीक. काय हो मागितलं काका आज? काय मागितला?
4.5.
हा नवीन. आणि मीडियमला? मीडियमला मागीनच. ठीक. व्हरायटी कोणती? 15-17. कुठला माल आहे? खेडले, दिंडोरी. ठीक आहे, चालेल. कधीच्या लागवडी आहे? सप्टेंबर, ऑक्टोबर. ठीक आहे, चालेल, चालेल. कस काय माल, कस काय? बऱ्यापैकी. ठीक आहे. ॲव्हरेज निघेल का?
काय भाव मागितलं आज बोला?
काय मागेल नाही, आता चालू.
इतक्यात आली का? काय अपेक्षा आपली आजची?
जाऊ 700-800 रुपये.
700-800 जायला पाहिजे. 2 कॅरेट.
हा, दोन काही तीन देऊन टाकू आता.
ठीक आहे, चालेल. आवरत आली का आता प्लॉट आपण? किती दिवस चालतील तरी अजून?
काढून टाकू असं मार्केट
असं असल्यावर काढून टाकायचं. बरं आहे, आता लेट लेटमध्ये 300 का होईना, घ्या काढून. ठीक आहे. नंतरच्या काही लागवडी नाही का चालू?
नाही, अजून तर नाही.
चालेल, चला, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा मीडियमला?
अजून मागितलंच नाही हो.
मागितलंच नाही. कुठला माल आहे आपलं? काय अपेक्षा आहे आपली? काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे काय 1000 प्लस दिले तर कमीचे, पण मग
जाते नाही. ठीक.
तर पाहिजे.
400-500.
400 पर्यंत जायला पाहिजे. आधीचे काय दिले होते भाऊ मागचा कुडा?
मागचा थोडा 550.
550 रुपये. ठीक आहे, चालेल, चला. गाव कोणतं आपलं?
करण.
काय भाव मागितलं दादा आज?
एकच काय भाव आहे?
एकच आहे का? ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती दादा?
10-70.
काय भाव मागितलं आज?
400 रुपये मागू राहिले.
400 पर्यंत दिला नाही का मग अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली?
आमची 500 रुपयाची अपेक्षा.
500. कधीच्या लागवडी या?
या जवळजवळ सप्टेंबरची लागवडी.
सप्टेंबरच्या नंतरच्याला माल कस काय?
हाय, जेमतेमच माल आहे थोडा.
जेमतेमच.
हा, या पावसामुळे.
ठीक, चालेल, चला. काय भाव मागितलं काका आज?
मागूच नाही राहिले.
अजून मागितलंच नाही. कुठला माल आहे आपला? मडके जाम. व्हरायटी कोणती?
अरे.
अरे मान. ठीक आहे. ग्राफ्टिंग एक साधी?
अरे रोशन का हो गया है.
85. 401 रुपये. 401 लावले पण त्यांनी. आपली काय अपेक्षा आहे बोला.
400 की दो.
कुठला माल?
400 रुपये. बढ़िया माल ले रहे, बस नो ये माल 400 की दो की बात नहीं.
कुठला माल दादा? जांभूडका. ठीक.
सांगा बातमी.
350 रुपये मागायचे.
350 पर्यंत. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
400 रुपये झाला पाहिजे.
400 पर्यंत. गाव कोणतं आपलं?
करंजवड.
चालू आहे का अजून? बऱ्यापैकी आवरत आले आता प्लॉट.
आवरत आला आता, झालं हे, अजून 8 दिवसांनी येऊ परत.
हा ना?
मग.
पिकत नाही माल त्याच्या थंडीमुळे.
पिकत नाही थंडीमुळं.
व्हरायटी कोणती होती आपली?
अरे मान योगी.
अरे मान योगी. ग्राफ्टिंग मध्ये का साधी?
साधी साधी.
ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय भेटलं नंतरच्याला सरासरीपेक्षा दरवर्षी तुलनेत?
कमी ॲव्हरेज.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. शेट, काय चालू आहे मंडी?
तुम्ही सांगा. बोला बोला
बोला ना, तुम्हाला मंडी नाही माहिती का?
ये मंडी
मंडी चालू आहे 350 पासून 400.
400 रुपयेपर्यंत. ठीक. काय राहील इथून पुढं बाजार कसं काय राहतील?
असेच राहील.
सरासरी राहतील का टिकून? कायच्यापेक्षा डाऊन होतील अजून?
नाही, अजून डाऊन नाही.
कमी व्हायचं काय कारण नेमकं 2 दिवसात?
पुढं लोकल चालू झाले.
लोकल बाकीचे चालू झाले. ठीक आहे. त्याच्यामुळे पण देशी माल आहे ना तो तिकडचा?
नाही, पण याला मग उठाव नाही ना.
त्या देशी मालाला उठाव आहे असं. ठीक आहे, चालेल, चला.
मीडियमला काय भाव मागितलं दादा?
अजून कोणी शेतकरी आपले व्यापारी झाले नाही बाबा.
व्यापारीच आहे ना? ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आता काय मंडी चालू आहे आता? आता मोठा मालच 300.
मंडी चालू आहे 300 रुपयापासून तर 400, 425 पर्यंत सुपर माल जाऊ राहिले.
हा.
याला काही 250 मागित्या, काही 300 मागित्या असं.
हा, जे मागतील आता.
आवरत आले प्लॉट?
हा.
कुठला आहे आपला माल?
सोनजांब.
सोनजामचा. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव मागितले बोला आज आपले?
अजून तर मागितलंच नाही कोणा.
काय परिस्थिती वाटते आजची मंडी परिस्थिती?
एकदम डाऊन डाऊन परिस्थिती.
म्हणजे येईनच व्यापारी हा.
सरकार स्थापन झालंय आणि शेतकऱ्याचा सगळा भोसडा वासून दिलाय. काय केलं पाहिजे?
अत्याचार आज काय करायला पाहिजे आता?
कांद्याचं मार्केट डाऊन डाऊन, टमाट्याचं मार्केट डाऊन, काय केलं पाहिजे?
सरकार बदललं आणि इकडे मार्केट पडलं बघ.
हो, काय असं चालेल का?
काय कॉम्बिनेशन आहे काही कळानाच.
जगाचा पोशिंदा आहे आणि जगाचा पोशिंदाच सरकारचं लक्ष नाही.
बरोबर आहे. काय कॉम्बिनेशन आहे काही कळानाच.
काय काय काहीच नाही.
सरकार बदललं का मार्केट पडलं. ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आपली आजची, काय भाव जाईल?
काय नाही, 250-300 रुपये इकावाशे अपेक्षा आहे, पण खाली व्हायला पाहिजे, पण कोणी येतच नाही ना.
पण खाली व्हायला पाहिजे बा ते रेटमध्ये. डिम म्हणजे बारीक मालाला आज डिमांडच नाही बऱ्यापैकी, काहीच नाही.
काहीच नाही, व्यापारीच नाही आला गाडी पायी.
ठीक आहे.
दुबई म्हणतं पिंपळगावला आणि आज व्यापारी नाही गाडी पायी म्हणले, याला काय असं चालणार?
हा, ते बरोबर आहे. प्लॉट आवरत आले की दादा आपले?
प्लॉट आवरत आले.
ठीक आहे, मग आता काय घ्या आवरून, काय एवढ्या दिवसात आता.
हा, आता आवरल्यासारखंच आहे ना आता काय.
चालेल चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
शेव कुठली दादा? काय मागितले आज? इतक्यात आले का? मागितले नाही का माझं? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? 5 पर्यंत जायला पाहिजे. मागचा काय भाव दिला थोडा?
575.
575. ठीक आहे, चालेल चला.
खाली है माहौल कहीं पे, क्या खाली करने की?
कुठला माल दादा?
आहेरखेडा चांदवड.
चांदवडचा. काय भाव मागितला आज?
काय 350 400 रुपये.
10.57 आहे ना?
हा, 10 57.
ठीक, 3.5-4 पर्यंत. दिला नाही का माझं?
नाही ना.
काय अपेक्षा आजची?
300-400 रुपये घ्यायला पाहिजे, पण नाही घेते.
400 पर्यंत तरी जायला पाहिजे.
शेट लावा 400 रुपये.
शेट, काय परिस्थिती आहे आजची मंडी?
लावा, नवी माल ह्याच काय करते?
सब जगह लोकल चालू हो गया भैया, अब चक्री आ रही है हमारे यहाँ, हम क्या करेंगे?
अरे, वही समझ में नहीं आता है तुम्हारा, क्या चक्री चालू है क्या, वही समझ में नहीं आता.
चक्री गोटी देसी देसी, वहाँ यहाँ शाहू बोलते हैं, हम लोग चक्री बोलते हैं।
देसी साहो. हाँ, वही तो वैरायटी है इधर की. ठीक,
माल सुपर है ये.
उसका क्या है, बात भी सही है बेटा, ये यहाँ से जाएगा 4 दिन की मंडी में,
नवीनच माल है सगळा.
हाँ,
और वो वहाँ पे क्या होता है, दोपहर के बाद में थोड़ा किया, शाम को 8-9 बजे तक मंडी में आया, सुबह सुबह बिक जाता है वो।
माल देखो ना कितना बढ़िया है फिर.
ये 4 दिन में जाएगा।
माल बढ़िया है ना, माल बढ़िया है ना.
तू मत कर यार, बढ़िया बढ़िया, जो 60 रुपये कर ले जा खा जा।
नहीं नहीं, 60 नहीं, 400 लगा. मैंने 500 नहीं बोला इसलिए. हमारा माल अभी अभी चालू हुआ है, ऐसा होएगा पैसा कैसे बनेगा?
नहीं सब बनेंगे यार, सब खाली खाली 70 रुपए का बिक रहा था तब भी तो खर्चा नहीं हो रहा था।
बारिश में बहुत खर्चा है बनाने को उसको. 70 70 में खर्चा नहीं था, अभी बहुत खर्चा चालू है.
700 में भी पड़ता नहीं था, 70 रुपए में भी खर्चा नहीं पूरा हो रहा।
इस साल ज्यादा बारिश हो गई, बारिश ज्यादा है इस साल.
वो छोटे बच्चे को नहीं पानी पिलाते थे, इसको पिलाते थे उस टाइम.
200 180 रुपए में पूरी अप्रैल मैंने कलवन से मंगाई है, 400-500 जाली, डेली 3 पिकअप 4 पिकअप बेचता था, 200 रुपए में भर के आती थी।
हाँ,
अभी कोई टाइम थोड़ी है।
एक क्या लगा?
नहीं नहीं, अभी तेरा माल लग गया बेटा, जा 1 रुपया नहीं, खाली 20 किलो का माप होना चाहिए, बाकी नहीं।
उधर जाके भी 10-20 कम करते हैं. काय है, सब इधर ऐसे ही बोलते हैं. बरं का शेठ?
थोड़ा सही से लगा.
जा बेटा, जल्दी जा.
आज?
मीडियमला मागूच नाही राहिलं बाबा.
आज मागितलंच नाही?
मागितलंच नाही.
आज काय घरी घेऊन जातात काय परत आज?
आज फुकट विकायची वेळ आली आमची.
ठीक आहे. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आता जे जाईल ते जाईल, अपेक्षाच नाही राहिली आता.
जे मागतील त्याच्यात देऊन टाकायचं, मोकळं होऊन जायचं.
आता अपेक्षाच नाही राहिली.
ठीक आहे. कोणतं गाव आपलं?
जोर.
आपलं दादा आज?
150 रुपये.
300?
150.
150 दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
काय 250-300 जरी गेला तरी आनंद आहे आज.
पण मागूच नाही राहिले ना त्या भावात.
नाही ना.
ठीक. प्लॉट आवरत आले का आपले?
हा, बरे, दोरी चांगली फुटली.
दुरी चालू आहे का आता? कुठले आहे आपलं गाव?
अवतळे.
अवतळे. ठीक आहे, चालेल. शेट घेत चला ना भाव, या भावात घेत चला. काय भाव मागितलं दादा आज?
आज लय डाऊन पोझिशन हो.
काय पोझिशन तरी सरासरी? 200 दिला नाही का माझं? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
भरपूर आहे आमची, 500 पर्यंत तरी जायला पाहिजे.
हां, 500 पर्यंत जायला पाहिजे, पण मग 2 कॅरेट द्यावं लागतील आज त्या रेटमध्ये. कुठला माल आहे आपला?
आडगावचा आहे.
आडगावचा. ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
आले आता.
व्हरायटी कोणती होती?
मराठी अरे मान्य.
दुरी चालू आहे का? कस काय दुरीला माल कस काय? पण मग हे मार्केट राहिले हो, काय परवडल का? परवडल तसं या मार्केटमध्ये 300 मध्ये 300 250 जरी गेलं तरी पण मग राहायला पाहिजे टिकून.
राहिलं सगळं दूरला पैसे घ्या.
हा हा, तेवढं आहे बरोबर. पावडर जास्त मारले पावसामध्ये. ठीक आहे, चालेल चालेल.
काय 200 रुपये मागू राहिले.
200 ने मागितलं. ठीक आहे, दिला नाही?
शेवट आहे आता.
शेवट आहे ना?
शेवट.
ठीक आहे, चालेल, देऊन टाका मग आता काय. शाहू काय भाव मागितलं दादा? 450 नाही. आणि मीडियमला?
मीडियमला काय अजून बोललेच नाही ते. काय 300 म्हणते, हे 400 म्हणते.
आणि हा मोठा? हे 400 नाही, हा 450 नाही, याला मागीनच अजून. कुठला माल आहे आपला?
कुंभारी.
कुंभारीचा. ठीक आहे. किती तारखेची लागवड होत्या शाहूच्या?
शाहूच्या तरी
ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबर. ठीक आहे, चालेल चला.
बॅटा सहित पुढे लागेल.
कसं काय नंतरच्याला माल कसं काय लेटमध्ये बऱ्यापैकी निघतोय? पहिल्यापेक्षा चांगला आहे का? पावसाळ्यापेक्षा चांगला निघतो.
बरा आहे.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
गळ होती पण मग आता काय.
बऱ्यापैकी निघतो बघ. बोला आज काय भाव मागितलं?
ए राजा, खाली ये.
बोला
खाली ये ना. हा.
बोला, आजची काय परिस्थिती आणि काय भाव मागितलं?
परिस्थिती आज आहे ना,
सगळा लोक गावात पाहिजे ऐकत आहे.
बोला.
परिस्थिती अशी ना, 300 350 रुपये मागू राहिली.
हा, 300 350 मागितलं.
हा, आपली गंज अपेक्षा आहे, पण दिलं पाहिजे ना.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? देऊ नाही राहिले त्या रेटमध्ये.
हा, व्यापाऱ्यांना मागले पाहिजे ना,
ठीक आहे, चालेल चालेल.
तो 1057 आहे.
बरोबर आहे. हां, नवीन
आवतही चांगली पाहिजे ना.
हे आहे येते मला मग आता तो त्याचा पहिलाच पुढा आहे.
माल आहे का सगळा? मग यांनी काय भाव मागितलं? सेटनी काय भाव मागितलं?
त्यांनी 3.5 रुपये लावले.
350 रुपये. ठीक आहे, आपली काय अपेक्षा आहे?
4 रुपयाची आहे, 4 रुपयाची आहे.
काय अपेक्षा आहे तो आली?
400 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
मडकीचा.
मडके जा, मडके जा.
धन्यवाद. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
प्लॉट आहे हो, प्लॉट संपणार नाही आमच्याकडे लवकर.
अजून महिना दीड महिना नाही हलते.
नाही नाही, एक महिना कुठंच गेला नाही.
December पूर्ण भावा जवळपास. ठीक आहे, चालेल चला. शेट काय राहील मंडी, काय राहील इथून पुढं?
मंडी यायची राहील.
राहील ना काय याच्यापेक्षा डाऊन होईल?
कुछ नहीं पता, डाउन भी आ जाए क्या.
ठीक आहे, चालेल. त्यांना नाही अंदाज सांगता ना. काय मागितलं काका आज?
आज काय 350 400.
350 ते 4 पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आपण जायला पाहिजे 500.
500 पर्यंतची अपेक्षा आहे. कुठला माल आहे?
पिंपळगाव दोन.
धूम. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती? ग्राफ्टिंग?
ही ग्राफ्टिंग, ही ग्राफ्टिंग.
योगी की?
नाही नाही, अरे मान.
आर्यमान.
ही योगी.
आर्यमानला ग्राफ्टिंग मध्ये काय फरक पडतो?
फरक काय नाही एवढा, फक्त आमच्या डम्पिंग होती ना म्हणून लागेल.
त्या कारणामुळे लावतो बुवा.
हा, बाकी दुसरं काही कारण
ठीक आहे, चालेल, चला. म्हणजे ॲव्हरेजला काही वाटतं का फरक?
आवरेज आहे, चांगली आहे.
हा.
पण डम्पिंगचा प्रॉब्लेम कमी आहे ना तिला.
मेन डम्पिंगचा प्रॉब्लेम तुमच्या, त्याच्यामुळे लावूनच पडतं. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. तर मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जवळपास 6:30चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघता जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे आणि बाजारभावाची अवस्था अशी की जवळपास नवीन जो माल आहे त्याला माल त्या नवीन मालाला चालू आहे 400 ते 425 रुपयेपर्यंतची मंडी आणि जे जुने माल आहे, मीडियम माल, त्याला आज कोणीच विचारणा अशी सध्याची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. मंडी जवळपास हा.
युट्यूबवाले म्हणते काही तुला उधळलंय का? ठेवा ना.
मार्केट पडलं कसं काय असं?
माझ्या हातात जर असतं तर मी दिलं असतं वाढवून का.
पण तुम्ही आमच्या माध्यमातून पुढे कळून द्या ना युट्यूबच्या.
बरोबर, बोला ना, तुमच्या अपेक्षा काय, बोला ना. काय
अपेक्षा अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही.
आमच्या अपेक्षा हजारांनी कमी होती नाही.
बरोबर आहे, पण मग आता काय करणार?
अपेक्षा करू पुऱ्या होणार नाही शेतकऱ्याच्या.
पण मग आता काय म्हणणं आहे तुमचं नेमकं, कशामुळं काय?
आमचं म्हणणं काय नाही, कशाने एवढं मार्केट डाऊन झालं?
आमचं म्हणणं आहे का कमीत कमी 200 250 200 150 रुपये मागू राहिली, मग त्याच्यात चांगलं काहीतरी करा ना तुम्ही.
हा, आता त्याच्यामध्ये काय करणार, सांगा सांगा बरं आज.
मग तुम्ही सांगायचं की 500 रुपये लावा.
अहो, 2 दिवस सरकार स्थापन झालं आणि एवढी मंडी डाऊन झाली म्हणजे काय म्हणायचं?
देवेंद्र फडणवीस परत मुख्यमंत्री झालाय.
काय म्हणायचं आता? बरं, हा हा, बरोबर आहे.
कमीत कमी जे आहे त्यांच्याच ठिकाणी शेतकरी ज्याच ठिकाणी त्याच ठिकाणी राहणार आहे.
बरोबर आहे, फक्त मुख्यमंत्री चेंज झाला आता.
हा ना,
मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री झाला, दुसरं काय झालंय?
भाव चेंज झाला.
हा, तेच तेच. आणि लगेच इकडे मार्केट पडलं असं.
अहो, पडलं.
<laughs>
तिकडे त्यांनी ऐका ना, तिकडे त्यांनी शपथ घेतल्या, इकडे घातला
तसं म्हणा काहीतरी, पण योगायोग म्हणा काहीतरी झालं,
काहीतरी
शेतकऱ्याच्या चांगला.
योगायोग झाला त्यांचा काहीतरी.
योगायोग झाला.
पण लोकांना शेतकऱ्यांना म्हणा झालं ना, पहिले दिवस आले का काय?
बरोबर आहे. अच्छे दिन आ गए अभी.
आजचे दिन आ गए.
आजचे देणे येणार नाही,
नाही ना?
हेच ना आजचे दिन मग.
नाही येणार.
ठीक आहे, चालेल चला.
द्या कमलाला मतदान अजून तुम्ही.
<laughs>